या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
तुळजापूर रोड परिसरातील ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यानं हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येच्या पाठीमागील कारण अद्याप समजू शकलेलं नाही. हॉस्टेलमध्ये राहून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणानं खोलीतच गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना तळेहिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर परिसरातील ऑर्किड कॉलेज इथं गुरुवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली. विद्याधर प्रकाश शिंदे, वय 20, राहणार सातारा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव असं मयत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो ऑर्किड कॉलेजच्या बॉईज हॉस्टेल रूम नंबर 408 मध्ये राहण्यास होता. गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्याच्या वडिलांनी फोन लावले होते, मात्र तो फोन उचलत नव्हता. तेव्हा त्यांनी कॉलेजच्या वॉर्डनला या संदर्भात विचारणा केली. तेव्हा वामन पवार यांनी खोलीजवळ जाऊन पाहिलं असता आतून दरवाजा बंद होता. त्यानंतर त्यानं खिडकीतून डोकावला असता विद्याधर शिंदे हा छताच्या पंख्याला दोरीच्या साहाय्यानं लटकत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांनी याची माहिती तालुका पोलिसांना कळवली. तेव्हा फौजदार महेश घोडके यांच्यासह त्यांच्या पथकानं कॉलेजमध्ये जाऊन रूमचा दरवाजा उचकटला. तेव्हा विद्याधरचा मृतदेह छताच्या पंख्याला दोरीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून दिला. मयत विद्याधर शिंदे हा दुसऱ्या इंजिनिअरिंगच्या वर्षात शिकत होता. त्याच्या खोलीत एकूण चार विद्यार्थी राहण्यास होते. वेळ अमावस्या असल्यामुळं इतर तीन विद्यार्थी गावाकडे गेले होते.